हा आग्रह होता आणि मग कोणता कार्यक्रम आपण घेतला पाहिजे त्याचा शोधाशोध सुरू होता. कार्यक्रम घ्याव तर मग मिरवणूक काढायची का, भोंगे वाजवायचे का, का तिथं बँड वाजवायचा? तर मग आमच्या डोक्यात आलं का जे आपली नेहमीची सेवा आहे ते घेऊनच आपण कार्यक्रम केला पाहिजे. आणि प्रहार महिला आघाडीच्या वतीनं हा पहिला कार्यक्रम या चांदुरात झाला, त्याबद्दल तुमचे आभार मानतो, धन्यवाद. मुळातच प्रहार रुग्णसेवेतूनच सुरुवात झाली आहे. या महाराष्ट्राला रुग्णसेवेची ओळखच प्रहारनं करून दिली आहे. अजूनही ते दिवस आम्हाला आठवले का अंगाला काटे येतं, पण मन मात्र अतिशय आम्ही पाहतोय ताजंतवानं होते. इथून वीस पंचवीस वर्षाचा जर काळ घेतला तर मला अजून ते प्लॅस्टिकची थैली हातातली अजूनही दिसते. एखादा पेशंट घरी आला, कार्यालय नव्हतं, पदही नव्हतं आणि त्या मानानं माहिती नव्हती. पण एखादा रुग्ण जर घरी आला तर त्याला आता मुंबईला नेऊन ऑपरेशन करावं लागतं, त्याची शस्त्रक्रिया करावं लागते, पैसे नाही, पद नाही, राहायची व्यवस्था नाही. आणि अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये अतिशय मेहनतीनं, कष्टानं, कार्यकर्त्याच्या बळावर ही जी रुग्णसेवा आपण सुरू केली, सुरू करणं सोपं असतं पण ते टिकवणं फार कठीण असतं. सगळ्यात आनंदाची गोष्ट काय आणि गर्वाची गोष्ट काय आहे तर प्रहारनं रुग्णसेवा सुरू केलेली रुग्णसेवा आजही ते टिकून आहे, हे खऱ्या अर्थानं गर्वाची गोष्ट. काम सरो आणि वैद्य मरो असं काही प्रहारच्या कार्यकर्त्याच्या मनातही नाही आणि आमचे नाही आणि ते राहणारही नाही. पडलो म्हणजे घरी जाऊन झोपा आणि दुसऱ्याच्या नावानं बोंबला, या मानसिकतेचा आणि या विचाराचं काही आपण नाही आहे. गिरता वही है जो रुकता है और रुकने वाले का नाम Baachu Kadu नहीं है.
अशा या महत्वाच्या रुग्णसेवेमध्ये अतिशय शेवटच्या माणसापर्यंत त्याची सेवा. आजच एक विवेका हॉस्पिटलमधून फोन आला, यावले नावाचा शिरजगाव कसब्याचा, अमृता यावले नावाची मुलगी होती, ती भरती आहे, तिला आतापर्यंत आपण खूप मदत केली. आणि मग हा पैसे संपले, कोणाला फोन कराव कोणाला फोन कराव. काही लोक म्हणे आता नवीन आमदार आहे त्यांना फोन कराव. त्यांना फोन केला पहिले, आणि फोन केल्यावर आमदारानं ग्राहकानं सांगितलं, मी म्हणे वावर विकून निवडून आलो, आता माझ्याजवळ कुठं पैसे आहे. ती बिचारी थोडी हे झाली असेल, आपल्या गावातून तर बच्चू कडूले एकही हजार मतं नाही, आपण बच्चू कडूले कसं होत मत फोन करावं, कारण नात्या गोत्यातल्या लोकांना कमळच चालवलं होतं, तिचं हिंमतच होत नव्हती. आणि जी अमृता नावाची मुलगी होती ती बिमार होती, आयसीयू मध्ये आहे सध्या. तिच्याजवळ माझा नंबर होता, मागच्या वेळेस तिला आपण मदत केली होती. मोठ्या हिमतीनं त्या ता-, ताईनं आम्हाला फोन केला. मी सहज म्हटलं की तुम्ही आमदाराला फोन केला तर बरं होईल, त्याला जास्त मदत देता येईल, कारण पावर वावर आहे तर पावर आहे, वावर नसेल तर पावर संपतो. कुठं पेराव बियाणं कसं उगावते. ते म्हणे आम्ही पहिलेच फोन केला तुमच्या अगोदर. ते म्हणे वावर विकाव का तुम्हाला मदत कराव. आणि तेव्हा तिच्या रडण्याचा आवाज मला आला, म्हटलं तू घाबरू नको, पडलो तरी आणि पाडलं तरी आणि मत नाही दिलं तरी बच्चू कडू पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही उभंच याच्यासाठी राहिलो आहे, रुग्णसेवेसाठी. उभं निवडून यासाठी थोडं राहिलं होतं, उभं रुग्णसेवेसाठी राहिलं होतं, इथं लोकांना मदत करण्यासाठी उभं राहिलं होतं. त्याला आधार वाटावं, हिंमत वाटावं, तो मजबूतीनं त्याच्या पाठीमागं कार्यकर्त्याची फौज उभी राहावी. एक एक कार्यकर्ता आमचा या रुग्णसेवेमध्ये वाहून जावा. गावखेड्यातून कार्यकर्त्यांना त्या रुग्णाच्या व्यवस्थेबाबतची वा-, बोलचाल करावी. काम पडलं तर रक्त द्यावं, पैसे कमी असेल तर पुन्हा ते मिळवून द्यावं. यासाठीच प्रहारचा जन्म आहे.
आणि फक्त निवडून यासाठी जर आमचा जन्म असता तर मग पक्षात जाता नाही आलं असतं, तिथेही निवडून आलो असतो सहज. पण निवडून येणं हे आमचं अंतिम नाही. वो तो चलते चलते ले सकते हम. अंतिम, प्रथम आणि अंतिम जे काही असन प्रहारचं ते सेवा आणि सेवाच राहील, याच्यासाठी हा हप्ता आहे. आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी इथं मेहनत घेतली, थोडं प्रचारात आपण कमी पडलो असेल, पण एकदा रुग्ण सेवा, रुग्ण इथं आल्यानंतर त्याला मात्र सेवा कमी पडू देऊ नका. मत मारलं नाही म्हणून आम्ही जर त्याला हिनवत असेल तर आमच्यासारखे नालायक कोणी नाही, या मताचं मी आहे. कारण अडचणीत असणाऱ्या लोकांना जर पक्ष आणि जात आणि धर्म सांगितला तर तुम्ही कोणत्याही धर्माचे असाल तर त्या त्या धर्माची बेमानी आहे. धर्मानं तेच सांगितलं आहे आणि मग ते काम अतिशय मजबूतीनं आम्हाला करायचं आहे. डॉक्टर स्वप्नीलजी असेल, ठाकरेजी असेल, मेघे हॉस्पिटलचे सर्व टीम असेल, त्यांचाही मी आभार मानतो, तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि आम्ही तुम्ही मात्र खचून जाऊ नका, कार्यकर्त्यांना थांबू नका. पद आहे, वावर आहे नाही म्हणून पावर नाही असं नाही. आम्ही पावर आहे म्हणून आम्ही वावर निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. पावर महत्वाची असतं, वावर तर कोणाचाही घेता येते लागून ना. आणि म्हणून ही पावर जे आहे ते सामान्य माणसासाठी, सामान्य सामान्य माणसाच्या हितासाठी, त्याच्या भल्यासाठी आपण ही ताकद पुन्हा उभी करू. थोडं कष्ट अधिक पडन, थोडी मेहनत अधिक जास्त करावी लागल, पण मेहनत आणि कष्ट आणि इमानदारी, प्रामाणिकपणा ही काही प्रहारच्या कार्यकर्त्याला सांगायची गरज नाही आहे. जाऊ दे लोकाले धर्मावर, जाऊ दे लोकाले जातीवर, उरले सुरले जाऊ दे पक्षावर, आपण राहू मात्र ठाम सेवेवर. अशी भूमिका आपण घेणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये मला उशीर माहित करत दिवसभर थांबायचं होतं. दिवसभर थांबून सगळ्याची सेवा करावी अशा प्रकारची मानसिकता होती. परंतु आमचा स्वप्नील बोबडे आहे माळी समाजाचा, महात्मा फुले ब्रिगेड नावाचं संघटन आहे आणि त्यानं नवीन आमदाराचा सत्कार घेतला, पण कार्यक्रमाचा अध्यक्ष मला ठेवला.
आणि मला नाव असल्यामुळं बाकी कोणी झालं नाही, आपणही गेलो नाही तर याचा मोठा वांदा होऊन जायचा होय. आणि मग मला तिथं जावं लागलं, कारण त्यालाही सांभाळणं गरजेचं होतं. त्यांना मोठ्या, कारण समाजात विरोध असताना सुद्धा त्यांना आपलं पत्रिकेत नाव टाकलं आणि तो कार्यक्रम घेण्याचं धाडस दाखवलं, म्हणून त्याला हिंमत आणि त्याला सहकार्य करणं गरजेचं होतं, म्हणून तिथं वेळ लागला. मला असं वाटतं का आपण गावागावात आता आपलं फिरतं रुग्णालय सुरू आहे आणि त्याची एक व्यवस्थित मांडणी आपल्याला करायची आहे. दोन गोष्टीमध्ये कधी आपल्याला मागं जायचं नाही, मागं हटायचं पण नाही. एक आंदोलन आणि दुसरी सेवा. सात तारखेला आपलं आंदोलन आहे, खास करून हिंदू मेंढपाळांचं आंदोलन आहे. हिंदूंची, हिंदुत्ववाद्यांची सत्ता वरते पण आहे आणि खाली पण आहे. हिंदू मेंढपाळ मेला नाही पाहिजे, हिंदू शेतकरी मेला नाही पाहिजे, याची जबाबदारी आता आपली आहे. हिंदुत्व म्हणजे रस्त्यावरचा झेंडा नाही. मुस्लिमांची धार्मिकता म्हणजे रस्त्यावर झेंडा लावून कल्ला करणं नाही है. धार्मिकता तो यही है जो हम करने जा रहे हैं, जो हम कर रहे हैं. आणि म्हणून ही धार्मिकता आम्हाला ठासून लोकांपर्यंत न्यायची आहे. यासाठी आपण सुद्धा त्या आंदोलनात सहभागी व्हावं. केलेले कामं थांबवले तीनशे कोटीचे, मुद्दामून वर्क ऑर्डर द्यायला लावली नाही. लेट झालं म्हणजे मीच आणले बा असं सांगायला बरं आहे, पण आमचा खमक्या गडी अमित ठाकूर त्यानं असा वचपा घेतला, सगळे कार्यकर्ते कधी दमदार कार्यकर्त्याची गरज असतं आणि या गड्यानं तिथं गावचंच काम थांबलं म्हणून थेट आम्ही पाहतोय कार्यकारी अभियंता ऑफिस गाठलं आणि त्याला सांगितलं धमकावून. तिथून काही कार्यकर्त्यांना वेगळी पोस्ट काढली, आपल्यालाच बदनाम केलं. आपण निवेदन दिलं होतं का का लगेच वर्क ऑर्डर द्या नाही तर मी उपोषणाला बसतो, पण बदलामी आपलीच करतो. ते बच्चू कडून काम थांबवलं. हेच तर पाच वर्षात विरोधी पार्टीने व्यवस्थित केलं, ते आपल्याला जमलंच नाही, उत्तर देता आलं नाही. बदलामी जसच्या जशी सहन केली आपण, त्याचं उत्तर ज्या भाषेत द्यायला पाहिजे त्या भाषेत अमित ठाकूरनं उत्तर दिलं आणि मोबाईलवरूनच कानपटीत मारण्याचं काम केलं, म्हणून त्याचाही आभार मानतो.
आपल्या सर्वांचं खास करून हा विषय इथला नाही आहे, मग आता सांगावं तरी कुठं, म्हणून हा विषय इथं सांगितला. आपल्या सर्वांचा पुन्हा आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि म्हटले इथं पेशंटच आहे का तुम्ही बसलेले? पेशंट आहे, हातवरती करा. पेशंट कोण कोण आहे? लय पेशंट आहे, तू काही गेले तरी. तर मला वाटतंय ज्यांच्या ज्यांचा उपचाराच्या तारखा दिल्या असेल, काही जरी कमी पडलं कुठेही झालं तर संतोष आहे, वाटाणे असेल, अधिक कोण आहे रुग्णसेवेचे आमचे बोडखेताई आहे, राऊतताई आहे, स्टेला मॅडम असेल, सगळ्या मंचकावरचे आहे, सगळ्यांनी आबू असेल, आबू वानखडे मुझफ्फर असणार, सगळ्यांनी तुम्ही फोन नंबर असेल तर घ्या, कुठेही अडचण येणार नाही आणि अडचण आली तर आम्ही मागं हटणार नाही एवढं नक्की सांगतो. आपल्या बारा तारखेला पुन्हा एक शिबिर आपण जिजाऊ जयंतीनिमित्त ठेवलेला आहे अचलपूरला, परतवाड्याला. सावित्री आणि जिजाऊच्या जन्मदिवसानिमित्त हे कार्यक्रम आहे. आम्ही त्या मानानं काहीच कष्ट करत नाही. जिजाऊला फक्त शिक्षण द्यायचं होतं मुलींना, त्याच्यासाठी पुरं आयुष्य कामाला लावलं. दगड काय मारले लोकांना, शेणं काय मारले, घर का सोडावं लागलं, पण जिजाऊ इंचभर पण मागं हटली नाही. सावित्री सावित्री इंचभर पण मागं हटली नाही. उलट ज्योतिबाले उत्तर दिलं, अरे आज सेन मारणारे जे सेन मला मारत, ज्योतिबा उद्या त्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही असं म्हणणाऱ्या सावित्री. दोन्ही मातेचा आज याच महिन्यात जयंती आहे. जिजाऊच्या उभ्या आयुष्यात चार संभाजी कापल्या गेले. पहिला संभाजी भाऊ कापला गेला, दुसरा संभाजी देर कापला गेला, तिसरा संभाजी मुलगा कापला गेला आणि चौथा संभाजी नातू कापला गेला. पण जिजाऊ मात्र इंचभर पण मागं हटली नाही. इथली रयत सुखी झाली पाहिजे, इथली रयत गुन्हागोविंदानं नांदली पाहिजे, कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे म्हणून लढणारी ती जिजाऊ, जिनं लेक वाचवली आणि जी लेक शिकली पाहिजे म्हणून सावित्रीनं पावलं उचलले. म्हणून या दोघी मातांना नतमस्तक होतो आणि इथे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.